आता आलेलो आहे तिसऱ्या पॉइंटला, पापनाशक पॉइंट हा आहे हा. म्हणजे की आपण आपल्या आयुष्यामध्ये जर काही पापं केली असतील तर इथं पाय धुवायचे, डोकं धुवायचं, तुम्हाला अगदी वाटलं तर आंघोळसुद्धा करायची, असा पॉइंट आहे. आणि करतात सुद्धा लोक. तर आपण काही करणार नाहीये. तर चला, आपण चांगलंच कर्म करत असतो नेहमी. तर अगदी आपण हात पाय तोंड वगैरे धुवूया. तर चला दाखवते तुम्हाला, जेवढं मला जमन शूट करायचं तेवढं मी करते. तर आमची टीम पाठीमागच राहिलेली आहे आणि इकडे चाललेले आहे दाजी. तर इथं चिंचेचं मोठं झाड आहे बरं का. तर चला, तर इकडं म्हणजे बालाजी साईडला आपल्यासारखे चिप्स वगैरे भेटत नाही. जरी भेटले तरी खूप महाग असतात, पंधरा ते वीस रुपये. चहा सुद्धा इथं वीस रुपये आहे. खूप वस्तू महाग आहेत. तर आम्हाला फायनली चिप्स भेटलेला आहे, पण हे दहा रुपयाचं चिप्स पाकिट आपल्या तिकडं दहा रुपयाला भेटतं आणि इथं भेटत आहे बा बारा रुपये ते पंधरा रुपये. तर आम्ही बारा रुपयाला घेतलेला आहे. तर आता थोडंसं समाधान वाटतंय, है ना. तर चला, आलेलो आहे इथं पापनाशक पूजेसाठी. तर बघा इथून पाणी येतं आणि इकडे सगळं मंदिर आहे असं. चालू चालत पुढं आणि आमच्या बायका बघा तिकडे हे करतात. तर अशी खडी आहे इथं, इकडच्या खड्या अशा असतात.
खायला पण येते, हातात खातात पण येते खायला.
पोच देते ती पोच.
येईन मोबाईल खायला.
छानसं मंदिर आहे आणि इकडं आहे. तर बघा इथून पाणी येतं. इथं आपण हातपाय तोंड तुम्ही अगदी आंघोळ म्हटलं तरी करू शकता. तर बघा इकडे चाललेलं.
सांगतो मी, मन नाही मग नंतर चला.
चला आता जायचं नाही का? तर बरेचसे पॉईंट मी तुम्हाला दाखवलेले आहे. या झाडावरती अशी सुंदर एक खडी आहे, पण आता ती काही खाली आलेली नाहीये. तर वरती मग अशी थोड तर सुंदर अशी खडी होती, सुंदर खडी होती, पण ती दिसत नाहीये आता. तर बघूया. बघा इथून असा छान नजारा दिसतोय. बरेचसे लोक आलेले आहेत. तिकडे पण पॉईंट आहे. तर चला आता ते गेलेले आहेत पुढं. आता ती खडीच नाही आली खाली. तर आता वरती आलेलो आहे खूप. तर तिथं आहे तर बालाजींच्या पादुका, तिथं चाललेलो आहे आम्ही दर्शनासाठी. तर बघा अशी सुंदर खूप सरळ अशी झाडच आहेत, बघायला दिस भेटतील तुम्हाला कधी आलाच तर. जेव्हा तुम्ही बालाजीला जाल तर इथं नऊ दहा पॉईंट आहेत, ते फिरायला छान आहेत. देवाची ठिकाणे आहेत सगळी. तर कसं वाटलं तुम्हाला फिरून? तुला कसं वाटलं?
मस्त.
तर सगळ्यांनी ह्या गोष्टीचा आनंद घेतलेला आहे. संसाराच्या व्यापातनं थोडासा वेळ काढून आम्ही फिरायला आलेलो आहे. तर खूप मोठी झाडी. तर चला पुढे बघूया आता.
कशी झाडी वाटते इथं इथं
इथं पण किती सुंदर अशी रंगीबिरंगी कलरची खडी आहे.
कुणाला हे पादुका अशा महत्वाचे आहेत. इथं आले हे असतं जे मनातलं असन ते. होय,
तर बघा अशी खडी आहे.
इथं पण ह्या झाडावरती एकच खडी असं असं झाडांना बांधत आहेत काय काय माहिती, ज्याचे त्याचे नवस असतात. तर पायऱ्या वगैरे बघा कशी छान आहे, स्वच्छताचं विशेष करून काळजी आहे.
तिथं आल्यानंतर बाळ झालं पाळणा, तिथं आल्यानंतर मागायचं, नंतर झाल्यानंतर पाळणा बांधायचा.
हां, तर चला आता मी वरती चाललेलो आहे. तर तिकडून दिसत आहे तुम्हाला. तर बघा इथं आहेत आपल्या बालाजींच्या पादुका. तर बघूया बघायला भेटतील का. तर असं उंचावरती ठिकाण आहे.
आता काय घ्यायचं नाही.
चला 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 चला. ही आहे पैशाची हुंडी आणि इकडे आहेत बालाजीच्या पादुका.
ए थांब म्हणा, खाली कुठे जाईन ती?
किती हे दिसतंय उंचावरती बरंच हे
पादुका ह्या
ते तिथं विकायला होत.
काय करू?
असं चालू चालू राहता कॅमेरा.
चला चला चला. कर बंद.
खाते ते पाळण्यांनाच.
मणी खाते, हात लावते. कसली बारीक केस आहे तिच्या अंगावर.
हात लावून देईन.
ओ चावून ती चाव.
आता बाया काय खरं नाही.
काय खाते ती त्यातले?
तर आता चाललेलो आहे आता आम्ही पाचवा पॉईंट बघण्यासाठी, जे की एका दगडाला दगडाचं कनेक्शन आहे असा पॉईंट आहे. मला पण नाही माहिती पॉईंटचं नाव काय, तर वाचेल मी नावाने तुम्हाला सांगाल. तर बघा असं सुंदर आहे, तर दाखवते मी तुम्हाला. बऱ्याचसं ठिकाण आहे बालाजीला मी म्हटल्याप्रमाणे फिरण्यासारखं. तर इकडच्या लोकांना मराठी भाषा काही समजत नाही, हिंदी बोलली तर समजते. तर <laughs> आमच्याबरोबर जे ड्रायव्हर अण्णा इथं, त्यांना मी आपल्या मराठीमध्ये मग असं म्हटलं की अण्णा इथं चहा कुठं चांगला भेटतो. अण्णा नुसतेच हसत होते, ते काहीच कळत नव्हतं त्यांना. तर चला समजू शकते मी की त्यांना मराठी भाषा कळत नाही. आपण मी एक थोडा गमतीचा विषय म्हणून त्यांच्याशी बोलले होते. त्यांच्याशी आम्ही हिंदी भाषेमध्येच बोलतो, आपण सगळे जेवढे येतात तेवढे हिंदीमध्येच बोलतात, आहे का नाही हो?
हम्म.
पण आम्हाला त्या अण्णांनी खूप छान सहकार्य केलं आहे का नाही. तर बघा तिकडं बालाजीच्या प्रतिमा वगैरे आहे, तर दाखवते तुम्हाला. चला मग पॉईंट तुम्ही बघितलेलं असेल बालाजीमध्ये कोण आलेलं असेल ते दगडाला टच टच झालेलं आहे.
दगडाचा असा टच.
आता तिथं जाऊ देत नाही. पहिलं पूर्वी फोटो वगैरे फोटो वगैरे काढून देत होते पहिले तिथं जाऊन.
आम्ही पहिले तिथं गेलतो, पण आता नाही जाऊन देत. ते काय कंपाऊंड केलंय दिसलं का?
आता कंपाऊंड केलेलं, तिथं जायला परमिशन नाही आहे. फक्त असं बघायचं दुरून लांबून.
पहिले आम्ही तिथं वरती गेलतो, आता जाऊन नाही देत.
तर असा पॉईंट आहे बघा.
पाहिलं हा, टच आणि
हम्म. टच आहे.
विसर झाले आता त्यामुळे.
दगडाला टच.
हा,
ए राय रिया.
तर असा पण एक पॉइंट आहे बरं का.
विसर झाले त्यामुळे माणसं एकदम कुलूप लावले. पहिले आम्ही तिकडे जायचो.
डाऊन. ए निघतंय का मागचं?
तर सुंदर असं गार्डन वगैरे केलेलं आहे.
एक फोटो घे.
सुंदर असं गार्डन वगैरे पण केलेलं आहे. आणि इथं वेळ बघायला भेटतील तुम्हाला गावरान कोंबड्या आणि मोर मी दाखवते तुम्हाला. बघा असं सुंदरसं गार्डन पण आहे. खूप खूप छान गार्डन आहे बघा. इथं आहे फणसाचं झाड, बरेच झाड आहेत बघायला भेटतील आपल्याला. इकडं बरेचसे पॉइंट आहेत, तर ते चाललेले आहेत पुढं. मग जेवढे जमेल तेवढं. तर काही ह्या कोंबड्या आहेत. आता आपले आपण ग्रामीण भागातले त्याच्यामुळं आपल्याकडं आहेत कोंबड्या, काही विषय नाही कोंबड्यांचा.
इकडे इकडे येईन ना तो त्यांच्या
आणि तिकडं आहे तो मोर दिसतो,
कोंबड्यांमध्ये राहतो ना.
मोर
नाही नाही.
हा दिसतोय का मोर तुम्हाला? मी चाललेलो आहे इथं खाली, तर बघूया चला काय आहे बघण्यासारखं इकडं. तर बरंच असं दगडच दिसत आहेत, तर चला बघण्यासारखं आहे, त्यामुळं तर लोक येतात. आणि तुम्हाला सांगू का, इथं दगडावरती दगड मांडतात ते, असं काही मला समज नाही का म्हणून मांडतात ते, काय आपल्याला आयडिया नाही आहे. तर चला बघू तरी काय त्याचं रहस्य माहीत नाही आपल्याला. तर दाजी गेलेले आहेत पुढं. तर खूप बघण्यासारखं आहे बालाजीमध्ये, बरेचसे पॉईंट आहेत. अजून आपलं देवदर्शन झालेलं नाही आहे. तर हे तर हरभऱ्यासारखंच झाड दिसतंय, हरभरा तर नाही आहे. बघू आत काय आहे आपल्याला बघायचंय. चला चला, आपण तिथून आलेलो आहे, इकडं आलोय आता. पाणी वगैरेचा आवाज येतोय. आता तुम्हाला हे सगळे व्हिडिओ एकदम येणार नाहीयेत, त्याचं कारण असं इथं नेटवर्क इश्यू खूप आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर व्हिडिओ आपले येणार नाही. बघा असं आपण खाली उतरून आलोय. इथं आहे पाणी, हे पाणी बघा ना, हे पाणी येते असं तिकडून येते पाणी. हा पॉइंट पण दाखवलेला आहे. फोटो काढायचा.
थांब रे, फोटो कुठं उतर.
आपण वरती चाललेलो आहे परत. बघा इकडं वेगवेगळे दगड आहेत, त्याच्यामुळं काही समजत नाही. आता वरती का चालले तर गोविंदाचा टीका.
लावा गोविंद लावा.
चला लावा, चला आता गोविंदाचा लावत आहे, दाजींना गोविंद करत आहे. तर आणि इकडं पाण्याच्या बिसलरी काचेच्या भेटतात.
उनको भी लगा ना, दस रुपये दे रहे हैं ना.